तुम्हाला फक्त काय करायचं बरं, तुमच्यापैकी एक कोणतरी येईल मशीन चालवायला. या या. आता तुम्हाला मशीन चालवताना काय करायचं, एक तर तुम्हाला समोर याला ढकलायचं, काही ढकला, ढकलायला जड वाटतंय नाही. आता थोडस उचलून पहा. हा, आता याच्यामध्ये काय, तर इथं दोन बटन आहेत, म्हणजे तुम्ही बटन ऑन केले तर मशीन चालू होईल, बरोबर. याच्यानंतर इथे एक रेग्युलेटर आहे, म्हणजे त्याच्यावर मी माझं प्रेशर कमी जास्त करू शकतो, प्रेशर वाढवतो, मला जेवढं पाहिजे तेवढं मी प्रेशर ठेवू शकतो, फवारणी करू शकतो.
हम्म.
याचा फायदा काय, बरोबर. आता मला समजा मी बांधाच्या एका साईडला गेलो, मला एक साईड बंद करायची, मी एक साईड पूर्ण बंद करू शकतो, मला दोन्ही साईड बंद करायचं मी करू शकतो, म्हणजे मला ऍट ए टाइम जसं पाहिजे तसं मी याला वापरू शकतो.
दिसतंय का हो? आता चालू केलंय का?
आता याच्यामध्ये माझं पीक लहान आहे तर मी याला खाली घेईल, माझं पीक वाढलं तर मी याला वरती घेईल आणि पाहिजे त्या हाईटला आपण याला लावू शकतो.
खाली करायला.
आपण पाच ते सहा फुटापर्यंत याची हाईट ऍडजस्ट करू शकतो. याच्यासोबत एका वेळी आपण सहा नोझल लावू शकतो. तुम्हाला जर चार लावायचे तुम्ही यातले दोन काढू शकता, चारच लावू शकता. तुम्हाला जर अंतर वाढवायचं, म्हणजे आता हे सहा फूट आहे, तुम्हाला अजून सहा फूट वाढवायचं, तुम्ही याच्यात वाढवू शकता. आता हो, तुम्ही इथपर्यंत त्याची उंची वाढवू शकता आणि रुंदी पण याची वाढवू शकता. आता
सर, हे पाईप पाईप आहे ना बघ, हे आता उंची वाढवली तरी पाईप वरती पर्यंत पोहोचत.
हो, हा, याला म्हणजे इथे एक अजून कनेक्टर असतं आणि असा एक पाईप असतो, त्याला तुम्ही त्याची हाईट कमी जास्त करू शकता. याच्यासोबत काय काय येतं किंवा ह्या मशीनचे स्पेसिफिकेशन काय. आता तुम्ही जर हे पीएच बघा, हा सगळ्यात एक नंबरचा पंप हा तुमच्या समोर आहे आता, बॅटरी ऑपरेटेड निओ स्प्रे पंप. आता याच्यामध्ये बघा, याची बॅटरी जी आहे, बॅटरी आहे बारा व्होल्ट बारा एम्पियर, अमरॉन कंपनीची बॅटरी आहे, एका वर्षाची वॉरंटी आहे. फक्त तुम्हाला करायचं पंधरा दिवसांनी एकदा याला चार्ज करायचं किंवा महिनाभरात एकदा चार्ज करायचं. त्यांना काय होईल की बॅटरी जी आहे ती आपली चालू कंडिशन मध्ये राहील. तुम्ही जर एक महिना किंवा एक महिन्यापेक्षा जास्त वेळ त्याला चार्ज नाही केलं तर ती बॅटरी खराब होईल. त्यामुळं कमीत कमी पंधरा दिवसात त्याला एक वेळा चार्ज करायचं. बरोबर. म्हणजे हे फक्त याच मशीनला नाही, तुम्ही पाठीवरचा पंप घेतला त्यालाही तसंच असणार. आता बघा, तुम्ही या सीझनला पंप वापरला पाठीवरचा आणि तुम्ही पुढच्या सीझनला वापरायला घेतला तर तुम्हाला मग परत जाऊन बॅटरी चार्ज करून आणावं लागते किंवा नवीन टाकून आणावं लागते. तर सेम यालाही तुम्हाला बॅटरी चार्ज करावं लागेल, म्हणजे तुम्हाला दुसरा काही याला खर्च येणार नाही. आता या मशीनचा ह्याच्यामध्ये ही जी ऑरेंज कलरची दिसते ही टँक आहे. आता पाठीवरचा पंप किती लिटरचा असतो?
या पंपाची टँक कॅपॅसिटी देऊ शकतो. आता या पंपाचा फायदा काय? एका वेळी पाठीवरच्या पंपाने तुम्ही किती सऱ्या फवारू शकता? एक किंवा दोन. या मशीनने तुम्ही सहा सऱ्या फवारू शकता. म्हणजे तीन माणसाचं काम तुमचं एकच मशीन करतं. एकरी तुम्हाला फवारणी करताना पाठीवरच्या पंपाने किती वेळ लागतो? दीड ते दोन तास. या मशीनला तुम्ही अर्ध्या तासात एक एकर क्षेत्र फवारू शकता. तर इथं काय झालं, तुमचं वेळ वाचला, पैसा वाचला, मेहनत वाचली आणि जे काही औषध आणि पाणी लागणार होतं. आता फवारणी करताना काय होतं की आपण हातात गन असते, ह्या सरीवरून ह्या सरीवर घेऊन जातो, मध्ये आपलं ते वाया जातं. तर या मशीनचा फायदा हा काय की सरीच्या वरती नोझल आहे, त्यामुळे काय होणार की डायरेक्ट तुमचं झाडावर स्प्रे होणार, म्हणजे तुमचं औषध आणि पाणी वाया जाणार नाही. हे झालं या मशीन बद्दल. आता सगळ्यात याचा आता हा मशीन वापरता कुठे येईल आणि कुठं वापरता येणार. पाऊस आला, तुमचं औषध दूर निघेल आणि तुम्ही पावसात फवारणी केली तर ते लागणार नाही झाडाला. त्यामुळे आपण पावसात फवारणी करत नाही. जेव्हा तुमची वापसा येईल तरच आपण फवारणी. त्या केसमध्ये मशीन सगळीकडे चालेल. आणि या मशीनचा फायदा हाच आहे की कुणीही सहज याला वापरू शकतो. म्हणजे तुम्हाला पाठीवर घ्यायचं नाही, नोझल तुमचे म्हणजे माणसापासून नोझल लांब आहे, त्यामुळे ते तोंडावर किंवा अंगावर येणार नाही आणि सहज तुम्ही फवारणी करू शकता. हे झालं ह्या मशीनबद्दल. आता तुमच्यापैकी कुणाला काही प्रश्न आहेत की याच्याबद्दल विचारायचं किंवा शेतकरी काय प्रश्न विचारतो? आता हे रबरचं चाक आहे, हे पंक्चर होणार नाही, तुम त्याच्यात काटा गेला काही झालं त्याला काहीच होणार नाही. आता तुम्हाला जर कदाचित चिखलात फवारणी करायची असेल तर याच्यात लोखंडी चाक पण आपल्याकडे मिळेल, पण त्याचे चार्जेस एक्स्ट्रा लागतात. आता आपण जो पंप देतो, जो तुम्ही याच्यात बघताय, याच्यामध्ये मागचं चाक दिसतंय का तुम्हाला पाठीमागे? नाही. म्हणजे तुम्हाला कुठेही जाऊन घ्यायची गरज नाही. तुम्ही ऑर्डर दिली, तुम्ही ऑर्डर घ्यायची, समोर शोअरला सांगायची, ते आम्हाला सांगतील, आम्ही त्या.